शेतकरी बांधवांनो, एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी. आता वन्य प्राण्यांमुळे होणाऱ्या पिकांच्या नुकसानीसाठी सुद्धा विमा संरक्षण मिळणार आहे. हा महत्त्वाचा निर्णय प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, त्यामुळे ही माहिती नक्की शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विचार करा, रात्रभर मेहनत करून वाढवलेलं पीक आणि सकाळी उठून पाहिलं तर पूर्णपणे उद्ध्वस्त. वन्य प्राण्यांच्या कळपानं एका रात्रीत होतेच नव्हतं केलं. मग प्रश्न उभा राहतो, या नुकसानीची भरपाई कोण देणार? आणि दुर्दैवानं आजपर्यंत याचं उत्तर एकच होतं, कोणीच नाही. शेतकऱ्याला हे नुकसान स्वतःच सोसावं लागत होतं. पण आता चित्र बदलणार आहे. केंद्र सरकारनं एक असा निर्णय घेतलाय ज्यामुळे शेतकऱ्यांची ही चिंता दूर होणार आहे. चला तर मग या संपूर्ण निर्णयाचे बारकावे समजून घेऊया. शेतकऱ्यांची मूळ अडचण काय होती, सरकारनं आणलेलं नवीन सुरक्षा कवच कसं आहे, नुकसानीचा दावा कसा करायचा आणि या मदतीची व्याप्ती किती आहे, हे सगळं आपण टप्प्याटप्प्यानं पाहूया. तर शेतकऱ्यांची मूळ अडचण काय होती? बघा, अनेक वर्षांपासून शेतकरी बांधव एकच मागणी करत होते की वन्य प्राण्यांमुळे जे पिकांचं नुकसान होतं त्याची भरपाई मिळावी. पण अडचण अशी होती की हा धोका कोणत्याही पीक विमा योजनेच्या कक्षेत येतच नव्हता. त्यामुळे नुकसान शंभर टक्के शेतकऱ्याच्या माथी पडत होतं. आणि हे नुकसान करणारे प्राणी कुठले? तर हत्ती, रानगवे, नीलगाय, हरिण आणि अगदी माकडंसुद्धा. खास करून ज्यांची शेती जंगल परिसरात, डोंगराळ भागात किंवा वन्य प्राण्यांच्या येण्या-जाण्याच्या मार्गावर आहे, त्यांना याचा जबरदस्त फटका बसत होता. आता याच मोठ्या समस्येवर तोडगा म्हणून केंद्र सरकारनं एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. तारीख लक्षात ठेवा, अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. या निर्णयात स्पष्टपणे म्हटलं आहे की वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे होणारं पिकांचं नुकसान आता स्थानिक आपत्ती म्हणजे लोकलाइज्ड कॅलॅमिटी म्हणून गणले जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते आता प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत भरपाईसाठी पात्र ठरेल. थोडक्यात काय, तर भरपाई मिळवण्याचा कायदेशीर मार्ग आता मोकळा झालाय. तर मग हा नियम लागू कधी होणार? तर लक्षात घ्या, हे नवीन विमा संरक्षण देशभरात खरीप हंगाम दोन हजार सव्वीस पासून लागू केलं जाईल. ही अत्यंत महत्त्वाची तारीख आहे. ठीक आहे, नियम तर आला, पण समजा नुकसान झालंच तर शेतकऱ्यांना भरपाईसाठी दावा कसा करायचा, त्याची प्रक्रिया काय आहे ते आता समजून घेऊ. सगळ्यात आधी एक गोष्ट स्पष्ट करूया, यासाठी कुठली वेगळी विमा योजना नाहीये. तर आपली जी सध्याची प्रधानमंत्री फसल विमा योजना आहे तिच्यातच स्थानिक आपत्ती या प्रकारात एक नवीन पाचवा मुद्दा जोडला आहे, वन्यजीव हल्ले. याला ॲड ऑन कव्हर असं म्हणतात, म्हणजे आहे त्याच योजनेत एक अतिरिक्त सुरक्षा कवच देण्यात आलं आहे. सरकारनं प्रक्रिया शक्य तितकी सोपी ठेवली आहे. पहिलं पाऊल, नुकसान झाल्याचं लक्षात आल्यावर बहात्तर तासांच्या आत तुम्हाला संबंधित अधिकाऱ्यांना किंवा विमा कंपनीला कळवावं लागेल. दुसरं पाऊल, तुमच्या मोबाईलमधल्या अधिकृत पीक विमा ॲपवरून नुकसानीचे जिओ टॅग केलेले फोटो काढून अपलोड करायचे आहेत. आणि तिसरं, एकदा का तुम्ही ही माहिती दिली की मग सरकारी यंत्रणा तुमच्या दाव्यावर पुढील प्रक्रिया करेल.
आता या निर्णयात फक्त वन्यप्राण्यांपासून संरक्षणाचाच मुद्दा नाहीये. यासोबतच भात उत्पादक शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक खूप मोठी आणि चांगली बातमी आहे. झालं असं होतं की दोन हजार अठरापासून पुरामुळे होणारं भात पिकाचं नुकसान विमा संरक्षणातून वगळण्यात आलं होतं. पण आता तो नियम बदलला आहे. आता पुन्हा एकदा भात पिकाला पूर आणि अतिवृष्टीपासून संरक्षण मिळणार आहे. हा त्या शेतकऱ्यांसाठी प्रचंड मोठा दिलासा आहे, जे अनेक वर्षांपासून या संरक्षणाची वाट पाहत होते. या दोन्ही निर्णयांचा फायदा देशभरातल्या अनेक राज्यांना होणार आहे. यात महाराष्ट्र, ओडिशा, छत्तीसगड, कर्नाटक आणि इतर अनेक राज्यांचा समावेश आहे. कारण या सर्व राज्यांमध्ये मानव वन्यजीव संघर्ष आणि अतिवृष्टी या दोन्ही समस्या मोठ्या प्रमाणात आहेत. तर हा निर्णय इथपर्यंत पोहोचला कसा, त्याचा संपूर्ण प्रवास आपण थोडक्यात पाहूया. तर बघा, दोन हजार अठरा साली भात पिकासाठीचं पूर संरक्षण विमा योजनेतून काढून टाकण्यात आलं. त्यानंतर अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी केंद्र सरकारनं दोन मोठे निर्णय घेतले. एक म्हणजे वन्य प्राण्यांच्या नुकसानीचा विमा योजनेत समावेश केला आणि दुसरं म्हणजे भात पिकासाठीचं पूर संरक्षण पुन्हा लागू केलं. आणि आता खरीप हंगाम दोन हजार सव्वीस पासून ही सुधारित योजना संपूर्ण देशात लागू होईल. तर या सगळ्याचा सारांश हाच आहे की या बदलांमुळे देशाची पीक विमा योजना आता अधिक मजबूत आणि सर्वसमावेशक बनत आहे. शेतकऱ्यांसमोरच्या खऱ्या अडचणी लक्षात घेऊन त्यात बदल केले जात आहेत. आमच्या व्हॉट्सॲप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, लगेच जॉइन करा. एक प्रश्न नक्कीच राहतो की आता दावा करण्याची प्रक्रिया जरी तंत्रज्ञानावर आधारित असली तरी हा दिलासा देशाच्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक गरजू शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणं हे पुढचं मोठं आव्हान असणार आहे. त्यामुळे शेतीमध्ये माहिती ठेवणं आणि जागरूक राहणं हे नेहमीच महत्त्वाचं ठरतं.